अहिल्यानगरमध्ये काल रंगलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला गालबोट लागलं पराभूत झालेल्या नांदेडच्या शिवराज राक्षेनं पंचाची कॉलर धरून लात मारली पंच दत्ता माने यांचा निर्णय मान्य नस मान्य नसल्यानं शिवराज राक्षेनं हे कृत्य केलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये दे, पंचांशी गैरवर्तन केल्याबद्दल पैलवान शिवराज राक्षे यांच्यावरती तीन वर्षाची बंदी घातली आहे आपल्या सोबत आहेत पैलवान शिवराज राक्षे काय सांगा शिवराजात पंचांचा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी निलंबित केले आहे तीन वर्षाची परंतु त्या ठिकाणी ते गेलेले मागचं काय हेतू आहे मी त्या ठिकाणी पंचांना म्हणलो होतो की व्हिडिओ बघा चेक करा ज्युरीपेशी अपील केली होती व्हिडिओ चेक करून तुम्ही निर्णय घ्या आणि जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे परंतु त्यांनी ती काही व्हिडिओ दाखवली गेली नाही तरी ती व्हिडिओ दाखवायचा आम्ही वारंवार त्यांना प्रयत्न करत होतो की ती व्हिडिओ तुम्ही दाखवा परंतु त्यांनी टाळाटाळ केली त्यानंतर म्हणजे त्या आ... आ... ठिकाणी गलितच्या भाषेतनं बोलणं झालं आम्हाला वारंवार आम्ही तक्रार केल्यामुळं मला माझं टोकाचं पाऊल उचलावं लागलं आणि परत नंतर त्यांनी काल संध्याकाळी एक बाईटमध्ये सांगितले मुलाखतीत कि तो पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय होता पंचांचा निर्णय जर चुकीचा असेल तर येणाऱ्या भविष्य काळात या खेळाडूवर कान्यायाचे आणि खेळाडू या ठिकाणी नुकसान खर तर पंचांचा निर्णय चुकीचाच होता असं त्यांनी मान्य केलंय मात्र तुमच्याकडनं ही कृती चुकीची झाली असं तुम्हाला वाटतं माझ्या कृती होण्याचं कारण म्हणजे आता जर पंचांना मी वारंवार विनंती करतोय की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा व्हिडिओ चेक करा आमची विनंती एकच आहे की तुम्ही व्हिडिओ चेक, चेक करून जो निर्णय तो आम्हाला मान्य आहे ना तुम्ही निर्णय द्या मग तुम्ही ती व्हिडिओ का चेक नाही केली किंवा ती व्हिडिओ आज एवढी तिथं जनता जनार्दन होती त्यांना ती व्हिडिओ बघायची होती व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघून तो निर्णय द्या द्यायला पाहिजे होता तर तुम्ही दिला नाही आणि त्यानुसार मला मग ते ठिकाणी मी सारंग वारंवार बोलल्यामुळं खालनं मला तिकडनं आली गलिच्छ भाषेत बोलण्यात आलं त्यामुळं मला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं या ठिकाणी खरं तर तुमच्या घरच्यांनी माहिती त्यांना सांगितलं की तुम्हाला डिवसला जात होतं जी कालची स्पर्धा त्याच्या आदल्या दिवशी पण वाद घातला होता ही कुस्ती सुरू होण्यापूर्वी पण तुम्हाला डिवचलं होतं हो मला कुस्ती सुरू व्हायच्या आधी पण डिवचलं होतं मी थोडं नाक तिथं शिकरलं होतं बाजूला साइडला त्यामुळे त्यांनी आता नाक शिक शिकरायला आली तर नाग शिकार मॅट मॅटवर तर नाही शिकरू शकत मी तिथं बाजूला शिकवलं होतं त्यावेळेस आमची जरा थोडी पंचांजी जरा थोडी बोलाबोली झाली होती आमची खर तर तुमच्यावरती आता तीन वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे तुमची पुढलं काय पाऊल असेल कशा पद्धतीने हा कार्यकाळ तुम्ही फेस करणार आहात फिटनेस पण आव्हान या फिटने पुढे काही स्पर्धा सोडलेली नाही मेहनत ही माझी चालूच असणार आहे काय खेळात हार तर होत असते पण पंचांनी जो हा निर्णय घेतला चुकीचा आहे येणारे भविष्य काळात हा कित्येक खेळाडू अशा आज माझ्यावर अन्याय झाला पुढे भविष्यात जर दुसऱ्या खेळाडूंवर जर अन्याय झाला तर पंचांजणला योग्य यो ती कारवाई केली पाहिजे म्हणजे पंचांनी पण डिसिजन घेताना त्यांनी शंभर वेळा विचार केला पाहिजे की आपण निर्णय योग्य घेतो की यो अयोग्य घेतो ही जी तीन वर्षाची बंदी आहे या बंदी विरोधात न्यायालयात जाणार का दाद मागणार का हो न्यायालयात जाणार आहे आणि दाद मागणार आहे या ठिकाणी खर तर पहिला शिवराज राक्षे यांच्यावरती तीन वर्षाची बंदी घालण्यात आली आहे मात्र या बंदीच्या विरोधात न्यायालयात जाऊन दाद मागणार असल्याचंही या ठिकाणी शिवराज राक्षे यांनी जाहीर केलं आहे सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत राजगुरुनगर पुणे